नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा असा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या सर्व दिवसांची अतिशय कामात येणारी माहिती सांगणार आहे. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरामध्ये घट बसवले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या नवरात्रीच्या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री किंवा व्यक्ती देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असतात. पण या सर्व गोष्टी करत असताना कुठेतरी कळत नकळत आपल्या हातून काही चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत आणि कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, कोणत्या गोष्टींचं नियमाचे पालन करावे, कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये काही नियमाचं आणि संयमाचं पालन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना आणि सेवा करतो त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायचीच नाहीत. जर का तुम्ही या नियमाचे पालन केले तर बघा, तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमचं व्रत देखील संपूर्ण होणार आहे. तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा, कोणीही विसरू नका. तर पहा, आता आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस म्हणजे नवरात्रीचा पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होत आहे. या दिवशी अनेक जण आपल्याला घरामध्ये आपल्या परंपरेनुसार घटस्थापना करत असतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसांच्या दरम्यान आपल्याला यत म्हणजे आपण यथाशक्तीनुसार देवीची पूजा सेवा करत असतो. मग त्यामध्ये आपलं देवीचे मंत्रजप असेल किंवा आपलं दुर्गा सप्तशतीचं पारायण पाठ असेल. तसंच आपण नवरात्रीमध्ये अखंड नऊ दिवस आपण अखंड दिवा हा लावत असतो, देवामध्ये आपण तेल घालत असतो, अखंड नऊ दिवस देवीची मनोभावे आपण सेवा करत असतो. परत तशीच आरती केली जाते, वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. घटस्थापना करताना बघा देवीसमोर आपण घटस्थापन करतो. परत अशा काही म्हणजे काही सेवा करणं आपलं चालूच असतं. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, परत माळा बदलणं अशा पण सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काळे वस्त्र चुकूनही घालायचे नाही, लक्षात घ्या. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळेच आपण जी काही सेवा सतत आपल्या म्हणजे चालू असतात, त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे आपल्याला चुकूनही घालायचे नाही आहेत. या उलट नवरात्रीमध्ये धार्मिक विधी करताना आपण सगळ्या भक्तांनी नेहमी स्वच्छ आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करावेत. नवरात्रीच्या का बघा नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो या नऊ दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे चुकूनही अजिबात घालू नका.
त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये घट बसलेले असतात, अखंड दिवा आपला चालू असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. त्यामुळे दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण अतिशय मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडणं किंवा तंडा म्हणजे अशा काही कटकटी आपण घरामध्ये करत असतो, अपशब्द बोलणे, शिवाय शाप देणे आवश्यक टाळावे, इतरांशी खोटे बोलणे टाळावे, वाद रागवणे, एकमेकांवर चिडणे अशा गोष्टी करणे आपण शक्यतो टाळावे. आणि नकारात्मकता विचार किंवा नकारात्मक लोकांपासून या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण दूर राहावे. या उलट आपल्याला नऊ दिवसांमध्ये देवीची जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि जास्तीत जास्त आपण सेवा, मंत्र, स्तोत्र सुद्धा करायचे आहेत, तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करावा. त्यामध्ये आपले मन एकाग्र करावे, कारण नवरात्रीचे नऊ दिवसांमध्ये अतिशय पवित्र आणि सात्विकता असते. त्यामुळे या नव या दिवसांमध्ये आपली मनं जर आपण देवीच्या सेवेमध्ये घालवलं तर नक्कीच त्याचं आपल्याला काहीतरी चांगलं फळ मिळणार आहे. त्यामुळे चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडून देऊ नका, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि एकीकडे आपलं असं काही कृत्य केलं तर बघा आपल्याला केलेल्या सेवेचं फळ हे मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण करणं शक्यतो टाळावं. आणि आतूनसुद्धा हे सिद्ध होतं की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे आपल्यालासुद्धा पटतं आणि आपलं मन दुसरीकडे चांगल्या कार्याकडे घालवू शकतो. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दारामध्ये कोणीही बघा प्राणी आलं, म्हणजे जसं की गाय, कुत्रे, मांजरं असे आले तर त्यांना आपण थोडं का होईना काहीतरी खायला द्यायचं. कोणी भिक्षुक जरी आला असेल तरीसुद्धा आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये, किमान थोडे तरी धान्य आपण त्यांना नक्कीच द्यावे. किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल तर त्यामध्ये जर सवाष्णी स्त्री असेल, कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही काही ना काही देऊ शकता. कोणालाही रिकाम्या हाताने कधी परत पाठवू नये माघारी, म्हणून तुम्ही एखादं फळ देऊ शकता किंवा चहा, दूध, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी, कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये येणारच असते. तर हे काही सांगता येत नाही देवी कोणत्या रूपात आपल्याकडे येईल ते. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने कधीच पाठवायचे नाही. त्यामध्ये जर एखादी सुहा सुवासिनी स्त्री आली असेल तर तिला आपण थोडंसं हळदी कुंकू लावायचं, हातावर थोडीशी साखर द्यायची, हे तर तुम्ही नक्कीच करू शकता. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि घटस्थापना म्हणजे बघा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्याला म्हणजे आपला जो कुळाचार असतो तर त्यामुळं काही नियम हे पाहायचे आपल्याला देखील गरजेचं असतं. तसंच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नक्की बघा केस कापायचे नाही आहेत, नखं कापायचे नाही आहेत, दाढीसुद्धा आपल्याला करायची नाही आहे आणि लिंबू बघा कापायचे नाही असे सांगितले जाते. आणि पुरुषांना केस कापायचे असतील किंवा दाढी करायची असतील किंवा स्त्रियांना केस कापायचे असतील तर नक्की कापायचे असतील.
तर एक तर आपण नवरात्रीच्या आधी करू शकतो किंवा आपण नवरात्रीच्या नंतर करू शकतो, पण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना आपण केलेली असते. आपल्या घरामध्ये घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावर किंवा अगोदरच अडचण येते आणि घटस्थापना केल्यावर किंवा दोन किंवा तीन माळ्या आपल्या होतात, त्या झाल्यावर अडचण आली तर अशा वेळेस काय करायचं? तर बघा, आपल्या घरामध्ये कोणीही व्यक्ती असेल, समजा आप तुमचे मिस्टर असतील, मुलं असतील, तर त्यांच्याकडनं तुम्ही या घटस्थापनेच्या माळी तुम्ही अर्पण करू शकता. फक्त तुम्ही तिथे अडचण तुम्हाला समजा आली तर तुम्ही तिथं वावरायचं नाही अजिबात, ती त्या जागी आपल्याला जायचं नाही, कुठे स्पर्श करायचं नाही, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तर आपले जे काही मासिक धर्माचे चार पाच दिवस असतात तर आपल्याला त्यावेळेस असे दिवस पाळायचे आहेत पूर्णपणे. आणि तुमच्या घरामधली कोणतीही व्यक्ती असेल तर ती घटस्थापनेची पूजा अर्चा सगळं काही करू शकतात, फक्त तुम्ही करायचं नाही आहे, याची काळजी घ्यायची आहे. तर नवरात्रीचा सण बघा अतिशय पवित्र आहे, त्यामुळे स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. पुढचा नियम म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहे, त्यामुळे या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं महत्त्वाचं आहे की पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार बघा मात्र चुकूनही करायचं नाही आहे. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे वर्ज्यसुद्धा करायचं आहे आपल्याला. पण एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी सुद्धा आपल्या घरामध्ये किंवा बाहेर मांसाहार चुकूनही नवरात्रीच्या या दिवसांमध्ये करायचं नाही. आणि त्याच्यासोबत मसालेदार पदार्थ म्हणजे गुटखा वगैरे तुम्हाला सांगितलं, म्हणजे असे जे काही म्हणजे तामसिक पदार्थ असतात तर याचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे, या गोष्टी आपण टाळायच्या आहेत. त्यानंतरचा पुढचा नियम तर बघा असा आहे, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये अखंड दिवा आपण लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणी कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घणी आपल्या घरी कोणीतरी एक तरी सदस्य नक्की थांबावं, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ती अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची आपल्याला विशेष काळजी अशी घ्यायची असते, घ्यावीच लागते आपल्याला काळजी. जर तुम्ही बघा नोकरीनिमित्त बाहेर जात असाल किंवा तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी परत येत असाल तर सकाळीच तुम्हाला जाण्यापूर्वीच तुम्ही दिव्याची ती काजळी येत असते दिव्यामध्ये, ते तुम्हाला काढायची आहे आणि दिव्यामध्ये पुरतं म्हणजे संध्याकाळपर्यंत तेल राहील तेवढं तुम्हाला संध्याकाळपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी आल्यावर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला बघा या दिव्यामध्ये तेल परत घाल घालायचं आहे. आणि ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरलेला आहे त्यांनी शक्यतो दिवसा झोपणं टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने हंतरुणाऐवजी बघा तुम्हाला सांगते म्हणजे गादीवर तुम्हाला झोपायचं नाही आहे, तुम्ही खाली हंतरुण टाकून म्हणजे चटईवर वगैरे असं चटई वगैरे टाकून तुम्ही असं झोपू शकता. फक्त तुम्हाला बेडवर म्हणजे गादीवर तुम्हाला झोपायचं नाही आहे नऊ दिवसांमध्ये.
गादीशिवाय झोपावे. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाही आहेत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आणि या दिवसांमध्ये त्या विकतही घेऊ नयेत. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वाचनाकृत लोक आणि नास्तिक लोक त्यापासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करून करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणाने आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत उत्तम मानले गेले आहे, कारण देव बघा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचं आहे. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये बघा पवित्र आणि शांततेचा असतो हा काळ, त्यामुळं आपल्याला आपल्या विचारांमध्ये आणि बोलण्यातून सुद्धा आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये संयम हा ठेवायचा आहे आणि आपल्या विचारांमध्ये सुद्धा बघा बोलण्यात ही शुद्धता आपल्याला ठेवायची आहे. नवरात्रीच्या काळामध्ये आपण ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायचे आहे. तर या अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. तर आता तुम्हाला समजलं असेल. तर माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. तर तर व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.